धुळे लोकसभा मतदारसंघाच्या नवनिर्वाचित खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या देवपुरातील जनसंपर्क कार्यालयाचं आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये धुळे लोकसभा मतदारसंघातील अनेक महाविकास आघाडी पदाधिकाऱ्यांसह इतरही मान्यवरांनी हजेरी लावली होती. या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून जनतेची सेवा घडावी अशा आशयाचं मनोगत यावेळी मान्यवरांनी व्यक्त केलं.
वृत्तपत्रामध्ये वाचलं की ताईंनी तशाच मिटिंगा ह्या मालेगावमध्ये आणि सटाण्यामध्ये सुद्धा घेतल्या. मला असं वाटतं मित्रांनो, मी आज सकाळी काही लोकांना भेटत होतो तर ते मला म्हटले की ताई दोन तीन दिवसापासून धुळ्यामध्येच आहेत. आणि सौंदाण्याची काही मंडळी भेटली, ते म्हटली की ताई आमच्या गावामध्ये येऊन गेल्या. धुळे शहरामधल्या काही वार्डातले लोक म्हटले, ते म्हटले ताई आमच्याकडे येऊन गेल्या. मला एक गोष्ट या ठिकाणी चांगल्या प्रकारे मान्य केली पाहिजे की डॉक्टर सुधीर तांबे हे आमच्या मतदारसंघामध्ये पाच जिल्ह्यांचे आमदार होते आणि त्यांनी जनसंपर्क हा हा दांडगा ठेवला होता, प्रत्येक कार्यक्रमाला ते पोचत होते. मला असं वाटतं ताई, डॉक्टर सुधीर तांबेंचे सर्व रेकॉर्ड मारण्याची, मोडण्याची क्षमता तुमच्यामध्ये आहे आणि तुम्ही नक्कीच तशा प्रकारचं काम आतापासून सुरू केलेलं आहे. तुमचं खरंच खूप खूप मनापासून अभिनंदन आणि धन्यवाद या ठिकाणी.
धुळे लोकसभा मतदारसंघाच्या नवनिर्वाचित खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये इतिहास घडवत पहिल्यांदाच महिला खासदार होण्याचा बहुमान मिळवलाय. धुळे लोकसभा मतदारसंघातील नागरिकांची कामं व्हावीत, जनतेसोबत संपर्क वाढून अडीअडचणी सोडवल्या जाण्यासाठीच देवपूरमधील शारदा नगर या ठिकाणी खासदारांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन मोठ्या दिमाखात करण्यात आलं. जनतेच्या सेवेसाठी मी सदैव तत्पर राहील असं आश्वासन यावेळी शोभा बच्छाव यांनी दिलंय. यावेळी खासदार शोभा बच्छाव, आमदार कुणाल पाटील, शिवसेनेचे माजी आमदार शरद पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष हेमंत मराठे, महानगर अध्यक्ष रणजित राजे भोसले, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्याम सनेर, शिवसेनेचे डॉक्टर सुशील महाजन, शिवसेनेच्या उत्तर महाराष्ट्र महिला प्रमुख शुभांगी पाटील यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.